शेतकरी मित्रांनो, कांदा पीक घेत असताना किंवा कांदा फुगवण करत असताना बरेच शेतकरी बांधव विचारतात की 05234 वापरावं की 04247 वापरावं. तर मी आपल्याला सांगतो की कांद्याची स्टेज कुठली आहे, कांद्याचं सीझन कुठलं आहे आणि कुठल्या स्टेजला आपण त्या कांद्याला देतो आहे. आता 05234 वापरलं तर काय होईल की कांद्याला ते जे 05234 आहे ते स्लो रिलीज होतं आणि कांदा हळूहळू फुगल. त्याचे जे रिझल्ट आहे, त्याचा जो आपल्याला परिणाम आहे तो परिणाम दिसायला साधारणपणे 8 दिवस लागतात आणि 8 दिवसाच्या नंतर त्याचे परिणाम दिसायला सुरुवात होते आणि साधारणपणे 10-15 दिवस त्याचे जे अपटेक आहे कांदा पिकासाठी ते चालू राहतं. तर एकरी साधारणपणे 5 किलो 05234 वापरलं पाहिजे. आता याच्या कम्पेअर ज्या शेतकरी बांधव विचारतात की 04247 जर वापरलं तर काय होईल. 04247 हे ऑक्साईड फॉर्ममध्ये असतं आणि हे वापरल्यानंतर आता हे किती वापरायचं तर साधारणपणे 2.5 ते 3 किलो प्रति एकर कांदा पिकाला वापरलं पाहिजे. आणि जेव्हा कांदा लास्ट स्टेजला असेल, शेवटचं एखादं पाणी देणार आहे की आपण शेवटच्या पाण्याला ते सोडतोय, त्यावेळेस काय झालं पाहिजे, 04247 वापरलं पाहिजे. 04247ने काय होतं की कांदा लवकर वडून येतो. दोन्हींचेही कामं सारखेच आहे, परंतु 04247 साधारणपणे 4 ते 5 दिवसामध्ये लागू पडतं आणि त्याचं 8-10 दिवसामध्ये त्याचं जे लागू पडणे ते संपून जातं. त्याच्यामुळं आपल्या कांद्याची स्टेज कुठली, कांद्याचं सीझन कुठले, लाल कांदा आहे का रांगडा कांदा आहे का गावठी कांदा आहे आणि शेवटच्या कोणत्या पाण्याला आपण काय करतोय की हे जे खत देतोय याच्यावरती आपण जे खत 04247 किंवा 05234 याचे परिणाम ठरत असतात. म्हणून शेवटच्या जर पाण्याला दिलं तर 04247 द्या आणि 60, 65, 70 दिवसांनी दिलं असेल तर त्याच्यामध्ये 05234 द्या, जे हळूहळू कांदा फुगवण करेल. 04247 कांदा वडून घेईल आणि आपल्या कांद्याला दोन्हीही कांदा फुगवण्यासाठी मदत करणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाइक करा, कमेंट करा आणि या चॅनलला पेजला फॉलो करा.